रविवारी दोन जुलै रोजी दुपारपासून सोलापुरात पाऊस सुरूच आहे. रविवारी सायंकाळी आणि सोमवारी दुपारनंतरही पावसाने सोलापूरकरांना चांगलेच झोडपून काढले. सोमवारी दुपारनंतर आकाशात काळे कुट्ट ढग जमा झाले. त्यानंतर पावसाला सुरुवात झाली. विजांचा जोरदार कडकडाटही झाला. solapur शहरातील सकल भाग जलमय झाल्याचे दिसून आले. गेल्या दोन दिवसांपासून जनजीवन विस्कळीत झाल्याचे दिसून येते. या पावसामुळे सोलापूरकरांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. हा पाऊस संपूर्ण शहर व जिल्हाभर पडत असल्याने शेतीला पूरक ठरणार आहे. सोलापुरातील वाहनधारकांना पाण्यातूनच वाट काढावी लागत आहे. पावसामुळे नागरिक छत्री व रेनकोटचा वापर करीत आहेत. यामुळे पावसापासून नागरिकांची संरक्षण होण्यास मदत होते. सोमवारी दुपारी उकाडा जाणवत असतानाच सायंकाळी पावसामुळे गारवा निर्माण झाला.
उमेदवाराचं नाव.